गरगर फिरून दमला भोवरा,
गरगर फिरून दमला भोवरा,
गरगर फिरून दमला भोवरा,
गरगर फिरून दमला भोवरा.
मनात मनाला थांबू का जरा,
मनात मनाला थांबू का जरा,
मनात मनाला थांबू का जरा,
मनात मनाला थांबू का जरा.
पण एका पायावर उभं कसं राहायचं,
एका पायावर उभं कसं राहायचं,
एका पायावर उभं कसं राहायचं,
एका पायावर उभं कसं राहायचं.
सारखं डोकंच खाली जायचं,
सारखं डोकं खाली जायचं,
सारखं डोकंच खाली जायचं,
सारखं डोकं खाली जायचं.
गरगर फिरून दमला भोवरा,
गरगर फिरून दमला भोवरा.
मनात मनाला थांबू का जरा,
मनात मनाला थांबू का जरा, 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 थांबू का जरा.
थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा. अरे गरगर फिरून दमला भोवरा,
गरगर फिरून दमला भोवरा.
मनात मनाला थांबू का जरा,
मनात मनाला थांबू का जरा.
पण एका पायावर उभं कसं राहायचं,
एका पायावर उभं कसं राहायचं,
सारखं डोकंच खाली जायचं,
सारखं डोकं खाली जायचं.
गरगर फिरून दमला भोवरा,
गरगर फिरून दमला भोवरा.
मनात मनाला थांबू का जरा,
मनात मनाला थांबू का जरा, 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 थांबू का जरा,
थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा, थांबू का जरा.